दक्षिण आफ्रिका दौऱ्याच्या शेवटच्या दिवशी आज पंतप्रधान नरेंद्र मोदी G20 शिखर परिषदेच्या तिसऱ्या सत्रात तसंच भारत, ब्राझील, दक्षिण आफ्रिका यांच्या IBSA बैठकीत होणार सहभागी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दक्षिण आफ्रिकेत जोहान्सबर्ग इथं G20 शिखर परिषदेच्या दुसऱ्या सत्राला केलं संबोधित. G20 critical minerals आणि चक्रीकरणासाठी पुढाकार घेण्याचा मांडला प्रस्ताव. दक्षिण आफ्रिकेच्या विकासासह जागतिक आरोग्य यंत्रणा आणि अंमली पदार्थ तस्करी विरोधात G20 देशांच्या संयुक्त आघाडीचा प्रस्ताव पंतप्रधानांनी पहिल्या सत्रात केला सादर. G20 शिखर परिषदेच्या घोषणापत्राला बहुमतानं मंजुरी. दहशतवाद विरोधी लढा, तंत्रज्ञान सहकार्य, महिला सक्षमीकरण अशा भारताच्या प्रस्तावांचं घोषणापत्रात प्रतिबिंब. भारत, ऑस्ट्रेलिया, कॅनडा यांच्यात तंत्रज्ञान आणि नवोन्मेष विषयक त्रिपक्षीय भागीदारीची घोषणा. AIच्या संयुक्त वापराला दिलं जाणार प्रोत्साहन. G20 परिषदेदरम्यान पंतप्रधानांच्या ब्रिटन, फ्रान्स, कोरिया, इटली आणि ब्राझीलच्या राष्ट्रप्रमुखांसोबत बैठका. भारताच्या शांततेला असलेला दहशतवादाचा धोका संपलेला नाही, त्यामुळे सर्वांनी सजग राहण्याची गरज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली व्यक्त. कृषी क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून शेतीचं भविष्य बदलता येईल, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केला विश्वास. भारतीय मनोरंजन विश्वाच्या आंतरराष्ट्रीय चित्रपट निर्मिती संस्थांसोबत सहकार्यासाठी इफ्फीमध्ये 3 सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातल्या दुसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्यात पहिल्या दिवसअखेर दक्षिण आफ्रिकेच्या 6 बाद 247 धावा. आणि ऑस्ट्रेलियन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या लक्ष्य सेनची पुरुष एकेरीच्या अंतिम फेरीत धडक. नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात.